नमस्कार, मी अतुल प्रभू. तर आज सकाळीच मुंबई का निघायचा होता, तर अलारामची गरजच नाही वाटली, कारण सकाळीच पावसानं मोठ्यानं सुरुवात केला ना आणि जाग इली. तर सगळी तयारी होईपर्यंत म्हटलं बाहेर पावसाचं वातावरण कसं आता बघूया आणि चांगला मन प्रसन्न झाला. मम्मी म्हटलं तू बस रिक्षेत, मी बोजा ठेवते. तर भाऊ म्हटला निघूया, ST चुकली तर परत पुढची ट्रेन पण चुकात. तर काळ्या ढगांका बाजूक करून सूर्यदेव आमका डोकावून बघित होते, खाई चालला होते. तर अशा प्रकारे आम्ही आमच्या मुटाट तिट्यावर इला. विजा अजून पण चमकत होते. भाऊ बोललो मी जातोय आमच्या बागेतनं फिरून येते. म्हटलं ठीक आहे जा. तर साहिल पण इलो होतो मुंबई जाऊ का, तो पण आता कामाक चाललो होतो. तर मम्मी म्हणता कधी येत बस, बसो का जागा पण नाही, पावसान सगळा भिजवून टाकला ना. तर आमच्या मुटाट कॅन्टीनच्या मागे इलय तर बघतोय तर हे मोठे मशनी रस्त्याचं काम करूसाठी सज्ज झाले होते. तर तेवढ्यात माका मम्मीने आवाज दिला आणि म्हणता बस इली. तसंच पाठी धावत गेलंय आणि बसमध्ये बसलं. तर ह्यांका बघून माका पण माझ्या शाळेचे आणि कॉलेजचे दिवस आठवले. तर अशा प्रकारे मी फायनली कणकवलीत येऊन पोचलो आहे. मम्मी म्हटलं 2 मिनटं थांब, मी लगेच एक व्हिडिओ घेऊन येते. तर मम्मी माका म्हणूक लागली प्लॅटफॉर्मवर जावच्या आधी वडापाव घेऊन ये. तर तसंच पाठी गेलं आणि वडापाव घेतले आणि आता परत चाललं आहे प्लॅटफॉर्मवर. प्लॅटफॉर्मवर इल्यावर अनाऊन्समेंट टाकला नाही की बाबा गाडी लेट आहे 1 तास नेहमीसारखी. तर मम्मीक म्हटलं झोप इली की गे, <laughs> मम्मी हसोक लागली. तर ह्या व्हिडिओचा शेवट करतोय मित्रांनो. आता मी चाललो आहे प्लॅटफॉर्मवर. मम्मीने फोन केला आणि लवकर ये म्हणता, अनाऊन्समेंट झाली आहे. तर व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.